तर मंडळी, आता तयार व्हा, कारण आपल्या मंचावर येत आहे चिमुकले शेतकरी दादा आणि शेतकरी ताई. हो, हे छोटे कलाकार आपल्याला आता दाखवणार आहेत आपली संस्कृती, शेतात धान्य कसे पेरतात, पाऊस आला कसा आनंद साजरा करतात. नमस्कार, मी जिजा स्वागत करत आहे सिनियर के जीच्या ग्रुपचे. Please welcome them.
सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू येर बा विठ्ठला, तू येर बा विठ्ठला. सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू येर बा विठ्ठला, तू येर बा विठ्ठला, तू येर बा विठ्ठला. जीव शिव खुंटे गे प्रपंचाचे नेटे गे, लावून पाची बोटे गे, तू येर बा विठ्ठला, तू येर बा विठ्ठला, तू येर बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ भ्रातारा, तू येर बा विठ्ठला, तू येर बा विठ्ठला. बारा सोळा गडणी अवघ्या कामिनी, ओव्या गाऊ बैसुनी, तू येर बा विठ्ठला, तू येर बा विठ्ठला, तू येर बा विठ्ठला. कोंबड्यानं बांग दिली मलक बाई जाग आली, कोंबड्यानं बांग दिली मलक बाई जाग आली, सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते. घेऊन गोटा मारून खुंटा, घेऊन गोटा मारून खुंटा, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी. अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. झुंजू पाठ झाली, झुंजू पाठ झाली, पूर्वेला लाली आली, हे पूर्वेला लाली आली. हे भिरभिरती रानात पाखर, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. दूर गेली नजर डोईवरती पदर, दूर गेली नजर डोईवरती पदर, घरची लक्ष्मी शेताला आली. बांधा बांधान तिनं दिली भाकर खाऊन दिला ढेकर, तिनं दिली भाकर खाऊन दिला ढेकर, गोडी न्यारी त्या चटणीला आली आली आली. हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र.
हो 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 केला वळीव निघून आला मिरग फिरून, गेला भळीव निघून आला मिरग फिरून. पुऱ्या चालल्या रानात, पुऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.